बघताय, हे कुठलं फॉरेनमधलं लोकेशन नाही आहे, तर हे आपल्या कोल्हापूरचं भविष्य, ज्यामध्ये असणार आहेत सर्व युटिलिटी फॅसिलिटीज अंडरग्राऊंड, सोबतच कॉन्क्रीट रोड आणि स्ट्रीट लाईट्स. ह्या सगळ्या सुविधा आपल्याला डेव्हलपर्स देणार आहेत एकदम मोजक्या किमतीत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपण या ठिकाणी बघू शकतो की प्रत्येक प्लॉटला सेपरेट असा मेंटेनन्स चेंबर आहे आणि ह्या ठिकाणी पाण्याचे पाईप आतमध्ये ऑलरेडी आलेले आहे. ही इलेक्ट्रिसिटीसाठीची पाईप आहे आणि ह्या ठिकाणी ड्रेनेज वॉटर बाहेर जाण्यासाठी पाईप आहे. तर तुम्ही प्र- प्रत्येक प्लॉटचा प्लेसमेंट बघितला तर प्रत्येक प्लॉट काटकोनात आहे आणि ह्या प्लॉटच्या समोर हा प्रशस्त असा फुटपाथ आहे. तर हा प्रोजेक्ट असणार आहे आपल्या कोल्हापूर हुपरी रोडवरील चव्हाणवाडी फाटा या ठिकाणी. तुम्ही बघू शकताय की कोल्हापूर हुपरी मेन रोड, त्याच्यासोबत हा शंभर फुटी रोड असणार आहे आणि ह्या प्रोजेक्टमध्ये इंटरनल रोड सुद्धा अगदी चाळीस फुटी असणार आहेत. सोबतच एक हजार आणि दोन हजार स्क्वेअर फूटचे भव्य आणि प्रशस्त असे प्लॉट असणार आहेत आणि ज्याचा रेट एकदम रिझनेबल असणार आहे. त्यासाठी तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
सध्या फक्त काहीच प्लॉट शिल्लक असल्याने तुम्हाला लवकर बुकिंग करावं लागेल, अन्यथा तुम्ही ह्या फ्युचरिस्टिक प्रोजेक्टपासून वंचित राहू शकता. जय हिंद, जय महाराष्ट्र.